नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील टॉप बाजार समितीमधील कांद्याचा बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आज अठरा सहा दोन हजार चोवीस या रोजी महाराष्ट्रामध्ये बाजार समितीमध्ये किती आवक झाली आणि किती आवक घटली हे आपण बघून घेणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम कोल्हापूर येथे चार हजार त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त एकतीसशे रुपये दर मिळाला आणि सर्वसाधारण दोन हजार रुपये दर होता. अकोला येथे पाचशे रुपये कमीत कमी सॉरी अकोला येथे पाचशे रुपये पाचशे क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त चौतीसशे रुपये दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे सातशे एकोणचाळीस क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी चौदाशे रुपये आणि जास्तीत जास्त चोवीसशे रुपये दर मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे बारा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी तेवीसशे रुपये आणि एकतीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड चाकण येथे तीनशे पंचवीस क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी पंधराशे ते अठ्ठावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे एकशे पाच क्विंटलची आवक झाली. येथे पंचवीसशे रुपये कमीत कमी आणि तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. राहता येथे सहा हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची आवक होती. येथे कमीत कमी पाचशे ते बत्तीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जुन्नर आळे फाटा येथे चार हजार तीनशे चोपन्न क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि चार हजार एकशे दहा रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे रुपये कमीत कमी आणि तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. धुळे येथे दोनशे बत्तीस क्विंटलची आवक झाली. येथे दोनशे रुपये कमीत कमी आणि तेवीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे सातशे एकवीस क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे पंच्याऐंशी कमीत कमी आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. नागपूर येथे एक हजार ऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे पंचवीसशे रुपये कमीत कमी आणि तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. साक्री येथे दोन हजार चारशे पंट पन्नास क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार नऊशे पन्नास रुपये कमीत कमी आणि एकोणतीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. भुसावळ येथे चार क्विंटलची आवक होती. सर्व बाजार समित्यापैकी भुसावळ येथे कमीत कमी चार क्विंटलची आवक झाली. येथे दोन हजार रुपये कमीत कमी आणि तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रातील कांद्याचे प्रमुख बाजारभाव. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया.